त्याच्यावर यावर करा ना, तिथं यावर म्हणते, तिथं डॉक्टर दाखवते.
सबके पास डॉक्टर.
इतना नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 3 October 2025, वार शुक्रवार, दुपारचे वाजले जवळपास 3:45 ते 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज 2 आणि 2 4 लाईनी, बाकी पाचव्या लाईनीला सुरुवात आहे. वाजले 4. मंडी परिस्थिती जाणून घेऊ मित्रांनो, आजची काय परिस्थिती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजची काय परिस्थिती ते पण आपण जाणून घेऊ, शेतकऱ्यांशी पण चर्चा केली आहे मित्रांनो. सुपर गुवाहाटी लोकलचे बाजारभाव काय चालू आहे आणि एक्सपोर्टचे काय बाजारभाव चालू आहे आपण सगळं व्हिडिओमध्ये कव्हर केलं आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. क्वालिटीचे सर्व बाजारभाव आपण घेतले 20 किलोसाठीचे बाजारभाव मित्रांनो. व्हिडिओ चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी येतील. 261 रुपये लोकलला, गुवाहाटीला?
Local local.
लोकलला. आणि याला?
त्याला पण म्हणजे दोन्हीच एक लाडभाव लावलाय.
ठीक आहे.
हा, थोडा बारीक आहे ना, थोडा बरा आहे.
गेले नाही का माझं?
निघायचंच आहे हा, एक अंदाज पाहू किती.
कुठले? गाव कोणते? ओके, चालेल चला. अरे माने ना?
अरे म्हणा.
रेट बोल.
आज का मंडी स्पोर्ट का 300, 350 रुपया है, 400 रुपया तक जा सकता है.
जा सकता है?
हाँ.
पर अभी क्या चालू है?
अभी चालू है और लोकल है, इसमें 200, 250, 300 तक.
क्यों लोकल कल से इतना क्यों कम हो गया आज?
अभी बारिश की वजह से है ना, माल नहीं बारिश नहीं है तो भी थोड़ा हल्का सा तड़ा पड़ जाता था, लीकेज होता था.
बारिश तो ज्यादा नहीं था ना?
अभी माल का स्पोर्ट का लीकेज थोड़ी होने वाला है माल का.
ठीक है, नए माल है ना अभी?
हाँ, नहीं, ये नहीं होने वाला है ना, ये तो भाव जाने वाला है इसमें का.
कुठला माल आहे काका? चिंचखेड जवळचेच. काय भाव मागितलं याला?
350 होत मागितलं.
लोकलला का एक्सपोर्टला?
लोकल.
गुवाहाटी, गुवाहाटी वाली.
हाँ, वही जो ही मांग रहा है.
ठीक आहे, चालेल, चला. कुठली?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी, 108 व्हरायटी. किती कुठे दादा याची?
हा 15वा पुढे आहे.
याचा साईज चांगली आहे त्या
14वा पुढे.
14 कुठं आहे. साईज सगळी अशीच आहे का?
हो, अशीच आहे.
आणि कसं काय ॲव्हरेज कसं काय निघालं 108?
ॲव्हरेज बरोबर आहे, काय एवढं
सरासरी सारखंच आहे, अरे मान.
आर्यमॅनपेक्षा थोडं जास्त येईल.
थोडं जास्त आहे.
आणि वरचं शेंड्याचं फळ चांगली साईज आहे.
हा ना, ठीक आहे. यार साईजच लगेच कळायचं त्याच्या. 14 फूट आहे, 108 व्हरायटी. मागितले का नाही मग आज?
आता मागितली 275 पर्यंत.
275 लोकलला?
हा.
ठीक आहे, दिले नाही का अजून?
नाही, अजून नाही.
काय भाव मागितले याला चाचा? तुम्ही मागितलं का?
मैं 250 रुपये मांगा भाई.
250 रुपये लोकल?
लोकल, लोकल.
पलटी?
पलटी.
ठीक आहे. कुठला दादा माल? खडक आर्यमान नवीन चालू झालं का?
देख लो, देख लो फोटो, माल अच्छा है.
माल सुपर आहे, नया माल आहे, कडक.
ठीक आहे.
किती लावले?
281 रुपये.
लोकल?
हो, एवढं नाही कमी होते लोकल मध्ये. फक्त लोकल मध्ये 10-20 रुपयाचा विषय राहतात. चला.
मग इकडेच पाहून घ्या ना, काल 10-20 कमी करता का?
सांगा तुम्ही.
तू किती लावले?
खाली करायचं रेट बोल.
खाली करने का ही बोला मैंने.
जो से भेजा भेजी तुझे.
हाँ,
लोकल माल घेऊन राहिले ते.
जो गाड़ी वो भाव गई वो
नहीं उतना कम मत लगा रे यार,
तेरे सामने नहीं गई. 100 400 जाली भेजी है तेरे से.
बराबर है
किस माल था जो उसी भाव खाली करते, किड़ का मत दिए माल में जा कितनी जाली है.
इतने में नहीं परवड़ेगा ना हमें,
तेरा कम नहीं होना का, बस ये ध्यान रखिएगा.
वो बात बराबर है.
मार्केट डाऊन सांगतो.
तेरा अभी ना 1000 रुपये जाली बिकेगा.
तुला बरंच डाऊन जा पक्के तेरे चल जा, निकल जा ले गए.
पप्पू सेठ है ना, गुवाहाटी वाला तेरा माल है ना, 1000 रुपये बिकेगा.
261.
261
कुठला माल आहे दादा आपला?
चिंचखेड.
चिंचखेडचं. 261 रुपये लोकल.
ते एक गावले एक
मग त्याच्यावर करा ना व्यवहार का हो?
हा, त्याच्या यावर करा ना, तिथं यावर म्हणते, तिथं डॉक्टर दाखवते.
त्याच्यावर करा व्यवहार.
सबके पास डॉक्टर,
इतना नहीं चाहिए रे.
हम क्या कर सकते हैं बताए.
किती लावले?
225 रुपया,
225.
उधर जाके कितना कम?
20 रुपया, 20 तो कहीं गाले पे चला जाए भैया, कहीं.
20.
हाँ सही बता रहा हूँ.
250 रुपये सुना ना, सुना, 250 रुपये लगाओ.
तुम तो बोल रहे थे कम नहीं होगा.
सुना ना, 250 रुपये लगाओ.
हाँ 250, 250 ये माल चालू है.
क्या हुआ आज डाउन हुआ मार्केट?
कौन सा माल चाहिए?
आगे नहीं उठाओ, नहीं आगे नहीं उठाओ माल.
क्या करना आज का?
अभी एक रात में क्या हुआ ऐसा तो उठाओ कम हुआ.
कल तक उठा होता दोपहर तक.
मेरी बात सुन, कल तक उठाओ था ना, अभी क्या करेंगे ना, जो अभी कल का माल तो इधर ही पड़ा है ना.
अभी hiwargaon market पता है आपको, उधर 400 रुपये बिक रहा है.
अब हमको क्या है, अच्छी बात है ना यार, उधर ही ले चलो हम भी.
नहीं उधर ही जाएंगे लोग, लेकिन क्या है पिंपलगांव का बड़ा मार्केट है.
सब जाएंगे तो एक ठिकान, फिर से तुम
हाँ
लगा देंगे 200 रुपये.
हमारा छोटा काम, हमसे छोटा काम, लान काम है वो.
बोलो जल्दी बोलो, क्या
गुजरात का है क्या तुम्हारा?
नहीं नहीं, हरियाणा का काम
करने का बोलो.
बोलो, जान दो, चलो.
बोला
हाँ, टाइम पास मत करने का किसानों को.
बस
बोलो,
ठीक है, बोल दिया.
250 रुपये लगाओ.
शिरसगाव. अरे माने ना
अरे मग शेवटचा आहे 16 17.
कुठं साईज तरी चांगली मेंटेन करेल बा.
काय आता 2-3 फूट राहील. चला आज काय सांगायचं तुम्हाला?
किती मागितलं आज याला? किती मागितलं त्याला? किती मागितलं?
याला 321 रुपये मागितलं.
321 गुवाहाटीला का लोकलला?
हा गुवाहाटीला एक्सपोर्ट येतो, एक्सपोर्ट आणि गुवाहाटीला.
ठीक.
लोकल नाही मागितलं, लोकल 250 रुपये मागत.
आणि त्याला काय मागितलं मीडियमला?
हे 200 220 रुपयेपर्यंत मागू राहील.
हा ना, मागचं काय बदललं होतं काल परवा?
हा 341 दिला होता मागचा आणि हा 261 दिला होता मीडियम.
हां, ठीक आहे. आज डाऊन आहे बा 50 एक रुपयाने जवळपास.
मग डाऊन आहे आज, 40-50 रुपये डाऊन आहे.
ठीक आहे, चालेल. प्लॉट कसं काय सध्या आता?
हा प्लॉट झालाय खराब, हा जरा बरा आहे पण ही पत्ती खराब.
हां, हा नवीन चालू झाला का?
हा नाही नाही, अरे माणूस आहे ना.
108 आहे का? अरे माणूस. ठीक आहे, चालतंय. ओके, 15-20 दिवस चालतील भाऊ अजून.
हा
ना मग नंतर काय नाही,
पालखेड मिरची
हे करून घ्या.
नंतर काय आहे, जे होईल ते होईल, तुला माहिती आहे, नंतरचा आपला विषय नाही.
काय मागितलं दादा याला?
लोकल.
आपले शेट आले पाहिजे. हा, आपण मागितलंय डबल ए.
बर.
250 रुपये लावलंय लोकलला आपण पलटी कॅरेट मध्ये लोकल मध्ये टाकायचं.
काय मंडी परिस्थिती काय अचानक का बरं अशी?
मंडी परिस्थिती काय सांगता येऊन नाही राहिलं. आमचं सुद्धा डोकं बंद पडलंय.
काय म्हणजे सरासरी चालू होते 3 3.5, अचानक परत 250 275.
परत आज डाऊन झाली. काय काय कळतच नाही.
ठीक, काय कारण नेमकं, कारण काय नेमकं? पुढं जात्या का मागे येत्या काही कळत नाही माल.
काहीच कळत नाही आम्हाला सुद्धा. आमचा डोक्या बाहेरचा खेळ झाला आता.
हा ना.
मंडी हे शेट आहे आमच्या हरियाणाचे, यांच्याशी बोला.
काय हो शेठ, काय परिस्थिती वाढेल का नाही पुढे परत?
बोलो, बात करो.
परिस्थिति मंदी है.
नहीं नहीं, आगे बढ़ेगी कि नहीं?
आगे का तो आगे भगवान ने बेरा भाई, आप ही ने के बेरा.
थोड़ी बार तुमको थोड़ा ज्ञात होगा ना.
बढ़नी तो चाहिए दिवाली के आसपास.
कुछ उठा बढ़ेगा कि नहीं आगे? बाहर वाली चालू है क्या अभी बेंगलोर?
बाहर वाला चालू है, राजस्थान का भी चालू है.
हाँ, माल कहाँ कहाँ का चल? राजस्थान. ठीक आहे, चालतंय. आपला कुठला आहे दादा मला?
पालखेडचा.
पालखेड मिरची.
हॅलो.
चालेल.
बांगल्याचं चालू आहे ना, दुबईचं तर नाही पाहिलं अजून.
बांगला काय चालू आहे?
बांगला 3 रुपये चालू आहे.
बस, त्याच्यावर तर नाही आज.
नाही नाही, त्याच्या प्लस नाही.
आणि लोकल काय चालू आहे मग?
दुबईचं पाहावं लागेल ना, 250 पावत्या.
हा ना, ठीक आहे, चालेल मग.
हा, बोल ना, बोल ना.
ओके. गावचेच आहे का? काय भाव मागितला लोकलला? मीडियम आहे का? ठीक आहे. आर्यमान व्हरायटी दिला नाही? हा ना, आज जास्त काय. काल परवा काय भाव दिला होता?
काल 300 रुपये दिला.
हाच माल का? ठीक, चालेल. 221 रुपये. 300, 291 लोकलला.
291.
ठीक आहे. कोणती? 108 आहे का आर्यमान?
नाही, अरे मान उंबरखेड.
कुठले? शेतकरी.
कुठले? पालखेड. पालखेड. मिरची पालखेड का बांधारा पालखेड?
मिरची.
मिरची पालखेड.
मिरची काय परिस्थिती, काय मागितलं आज तुम्ही
परिस्थिती आम्ही आता गुवाहाटीसाठी 281 ते 300 रुपये लावून राहिलो.
गुवाहाटीला?
हा, गुवाहाटीसाठी.
ठीक आहे, 281 ते 300 पर्यंत देऊ राहील.
300 रुपये गुवाहाटीसाठी. 108.
108 व्हरायटी.
हा, 108.
बाबा तुमचे आहे का टमाटे?
नाही नाही, आपले अरे मानमध्ये 13-14 आहे,
बरं बरं, ठीक.
बाबाच्या
आहे.
हा ना. किती कुठे चालू आहे आता? पहिल्याच चालू आहे.
पहिलाच खोडा आहे बाबाचा.
बराबर. बर.
बाबाचा पहिला खोडा आहे.
आपलं नाही.
बाबाचा दाखव.
काय मंडी परिस्थिती काय अचानक का बरं असं?
मंडीची परिस्थिती अशी अचानक जरा पुढं जरा विक्र्या कमी असल्यामुळं माल बी जास्त आहे असं.
बर, माल जास्त असल्या कारणाने.
हा हा, माल बी जास्त. आता आजूबाजूचे फाटे बी चालू झाले.
बर बर, ठीक.
पिंपळनेर फाटा, गिरणारा.
या मंड्या चालू झाल्या ना कालपासून?
हा, मंड्या चालू झाल्या.
पांढुर्ली कुठं आली? पांढुर्ली चालू झाली ना?
पांढुर्ली बी चालू झाली.
बराबर का ऐसा करके तुमको खाली करने का
सापुतारा
मैं बता रहे तेरे को, फाइनल बता देता. खाली फक्त खाली करना है बस.
किती लावले त्यांनी?
251 बोला है.
ठीक.
लॉट मध्ये का?
लाट में कमी नाही होणार रुपये.
250 ते 275. ठीक आहे. कुठले आपण? शेलू.
गुजरातची मंडी चालू आहे 200 250.
खाली व्हायचे डायरेक्ट पलटी?
पलटी 250 रुपये.
काय मंडी कमी होण्याच कारण काय अचानक कालच्या पेक्षा आज?
आवक वाढली, व्यापारी कमी झाले, लोडिंगवाले.
कुठे गेले व्यापारी?
व्यापारी आराम करायला वाले आता सध्या. सणाचे 2-3 दिवस बंद आहे.
बर, त्याच्यामुळे थोडंसं काय सुधारायचे काही चान्सेस वाटते का नाही?
हा, बाजार डाऊन. सुधरेल सुधरेल, मार्केट सुधरेल. कम से कम 250, 300, 350 राहीलच पक्की.
बरं, ठीक आहे, चालेल, चला. शाहूला काय मागितलं या आता?
हे मागितलं 371 रुपये.
सुपर शाहू?
सुपर साफ.
बर. मित्रांनो, चारची मंडी परिस्थिती आहे. मंडी परिस्थिती बघितली आपण, जवळपास सुपर क्वालिटीला जे भाव चालू आहे गुवाहाटी आणि बांगलाचे ते चालू आहे मित्रांनो 300 ते 331 रुपयेपर्यंत, 321 रुपयेपर्यंत बांगलाच देऊ राहिले. गुवाहाटीचे जे बाजारभाव आहे मित्रांनो 275 ते 300 रुपयेपर्यंत गुवाहाटीचे. लोकलचे बाजारभाव मित्रांनो 200 रुपयापासून तर 250, 275 रुपयापर्यंत लोकल सुपर क्वालिटीचे मित्रांनो. त्याच्या खालचे जे जुने माल आहे ते 171, 81 रुपयापासून पण मागताय. परिस्थिती अशी. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आवक आहे मित्रांनो जवळपास पाच, ही जर ही गेली समजा, पण दोन चार पाच एक लाईनीची आवक सध्या झाली. 4 वाजले, थोडे आवकेत ऊन वाढल्यामुळं आज आवकेत वाढ आहे. बघूया संध्याकाळची पण बाजारभाव परिस्थिती काय राहते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ मित्रांनो 4 वाजेचा आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.